तर व्हिडिओमध्ये जे आपल्याला दिसत आहेत ही गावरान कोंबडीची पिल्लं आहेत, गावठी पिल्लं आहेत. तर जवळपास एक 50च्या आसपास पिल्लं असतील. तर त्यांना आपण सकाळ सकाळी आता पाणी पिण्यासाठी दिलेलं आहे. दोन ठिकाणी पाणी दिलेलं आहे, जेणेकरून एका ठिकाणी गर्दी होऊ नये म्हणून आपण त्यांना पाणी दिलेलं आहे. तर पाण्यामध्ये आपण अँटीबायोटिक जे लिव्हर टॉनिक म्हणून ब्रोटॉन येतं तर ते ते दिलेलं आहे. त्याचबरोबर आपण ओस्टोवेट आहे ते कॅल्शियम आपण त्याच्यामध्ये आपण नेहमी या पक्ष्यांसाठी देत असतो. त्याचबरोबर आपण इथं त्यांना खाद्यासाठी एक पाटी ठेवलेली आहे आणि त्या पाटीमध्ये आपण तुम्हाला मी जवळून दाखवतो. तर मी त्यांना पाटीमध्ये हे हॉटेलचं जे खरकट आहे तर हे खरकट एक टाईम देत असतो. त्यानंतर आपण दुपारच्या वेळेस आपण यांना सुपर नेपियर, कोवळं जे सुपर नेपियर आहे आणि जे हराळी गवत आहे, जे आपल्या शेतामध्ये जे गवत उपलब्ध असतं तर ते गवत देत असतो. त्याचबरोबर त्यांना आपण भरडलेली मका आणि पोल्ट्री फीडसुद्धा मी यांना देतो. थंडीचे दिवस असल्यामुळे मी सध्या पडदे खाली घेतलेले आहे, जेणेकरून त्यांना थंडी लागू नये म्हणून.